धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी फुंकली काय अथवा पिपाणी वाजवली काय, राष्ट्रवादीत काडीचा फरक पडणार नाही, असं मनोगत राष्ट्रवादी दादा गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी व्यक्त केलं.
धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी घेतली काय आणि पिपाणी घेतली काय काही फरक पडणार नाही असं म्हणत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी त्यांच्यावर टीकास्त्र डागलं आहे. मोहिते पाटील घराणं हे भूतकाळ झालं आहे. मुळात त्यांचं अस्तित्व माळशिरस तालुक्यापुरतंच मर्यादित राहिलं आहे असंही उमेश पाटील म्हणाले.
मोहिते पाटील घराणं हे भूतकाळ झालेलं आहे. मुळात त्यांचं अस्तित्व त्या माळशिरस तालुक्यापुरतं मर्यादित राहिलेलं आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी हातात घेतली काय आणि पिपाणी हातात घेतली काय याचा महायुतीच्या उमेदवारावर काडीचाही परिणाम होणार नाही. धैर्यशील मोहिते पाटील आणि मोहिते पाटील कुटुंब यांना फक्त सत्तेचा मलिदा घ्यायचा होता.
धैर्यशील मोहिते पाटील आणि मोहिते पाटील कुटुंब यांना सत्तेचा मलिदा घ्यायचा होता, त्यासाठीच त्यांनी भारतीय जनता पार्टीचा वापर करून घेतला असंही वक्तव्य पाटील यांनी यावेळी केलं.